गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रात आणि देशात अनेक विकास योजनांची अंमलबजावणी झाली. ज्याचे विचार चांगले तेच पुढे जाऊ शकतात, प्रगती करू शकतात. त्यामुळं सुपरफास्ट विकास कामं करणाऱ्या महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विक्रमी मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन गोविंदा यांनी केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या महिला मेळाव्यामध्ये ते बोलत होते. भविष्यातही महायुतीचं सरकार सुपरफास्ट चालेल असा विश्वासही अभिनेता गोविंदा यांनी व्यक्त केला. ताराराणी पक्ष महिला आघाडीच्या वतीनं महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी इचलकरंजीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माने घराण्याला राजकारणापेक्षा समाजकारण करण्याची परंपरा आहे. धैर्यशील माने यांनी गेल्या 5 वर्षात हातकणंगले मतदारसंघात 8,200 कोटी रुपयांची विकास कामं केल्याचं वेदांतिका माने यांनी सांगितलं. त्यामुळंच कार्यक्षम आणि स्वतःला सिद्ध केलेल्या धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून द्यावं असं त्यांनी आवाहन केलं. अभिनेता गोविंदा यांनी देशातील राजकारणाची खिचडी झाल्याचं सांगितलं, पण कणखर नेतृत्व आणि चांगले विचार असणारेच देशाला पुढं नेऊ शकतात. विकास कामाच्या रूपातून सुपरफास्ट कामगिरी करणाऱ्या पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारला पुन्हा सत्तेवर आणणं आवश्यक आहे. त्यासाठी माने यांना विजयी करा असं गोविंदा यांनी आवाहन केलं. टोमणे सम्राट संजय राऊत केवळ बोलतात, पण काम कसं करायचं असतं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृतीतून दाखवून दिलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न मोदी शिंदेंकडून पूर्ण होतंय असं शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे म्हणाल्या. तर आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासह इतर सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.